श्री गुरूंच्या पायी ठेवी तो विश्वास, दासांचा तो दास होई त्यांच्या. राम परब्रह्म वशिष्ठ शरणम, कृष्ण सांदीपणी गुरु केला. जय सियाराम. मी प्रणय शिरोडकर आपल्या सर्वांचं या पवित्र दिंडी सोहळ्यामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. वसुंधरा पायदिंडी दोन हजार पंचवीस जी केवळ एक यात्रा नव्हे तर आहे भक्तीचा, श्रद्धेचा आणि पर्यावरण संवर्धनाचा एक अद्भुत संगम. या पवित्र वाटेवरील प्रत्येक पाऊल जणू गुरुकृपेची आस आहे.
बघा तर टाळ मृदुंगांचा मधुर निनाद, भक्तगणांच्या गगनभेदी मंत्रांचा जयघोष आणि निरनिराळ्या ध्वजांची फडफड, हे सुंदर दृश्य जणू स्वर्गातूनच अवतरलेले आहे. आज आपण सामील झालेलो आहोत नाशिक दिंडीमध्ये, जी निघालेली आहे उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक या ठिकाणाहून. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेने व संकल्पनेतून दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, आज दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या वसुंधरा पायदिंडीचा सलग बावीसावा दिवस. चला तर मग आपणही सामील होऊया या दिंडीमध्ये आणि अनुभव घेऊया आजच्या दुसऱ्या सत्रातील अनमोल क्षणांचा.
दुपारच्या अल्पविश्रांतीनंतर दिंडी पुढील प्रवासाकरिता सुसज्ज झाली आहे. सुगंधी फुलांच्या आरासेत रथ सजून तयार होता. ही आरास म्हणजे केवळ सजावट नाही, तर भक्तिभावाची जिवंत प्रतिमा आहे. प्रत्येक फूल जणू प्रार्थना आहे, प्रत्येक सुवास जणू गुरुकृपेचा संदेश आहे आणि या रथातून उमटणारा भक्तिरस प्रत्येक भाविकांच्या अंतःकरणात शांती, आनंद आणि समाधानाची अनुभूती जागवतो. अशा या पुष्प सुशोभित रथात जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना विराजमान करण्यात आले व पुन्हा एकदा त्याच जोमाने, त्याच ऊर्जेने, त्याच जल्लोषाने या दिंडीने पुढील सुनियोजित प्रवासाकरिता मार्गक्रमण केले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली स्वामी जय जय.
मंडळी, या वसुंधरा पायदिंडीचा एक मोठा संदेश म्हणजे पायी चालणं म्हणजे निसर्गाशी पुन्हा जोडणं. यात्रेकरू जेव्हा पायी चालतात तेव्हा त्याचा परिणाम केवळ शरीरावर नाही, तर त्यांच्या मनावर आणि आत्म्यावरही होतो. दररोज पायी चालण्यामुळे शरीरात रक्ताभिसरण सुधारते, हृदयाचे आरोग्य चांगले राहते, स्नायू सुदृढ होतात आणि शरीरातील चरबी कमी होऊन स्थूलपणावर नियंत्रण मिळते. तसेच चालण्याने तणाव कमी होतो, मेंदूत एन्डोर्फिन्स नावाचे हॅप्पी हॉर्मोन्स तयार होतात आणि मन आनंदी राहतं. शास्त्रज्ञ सांगतात की नियमित पायी चालणाऱ्या व्यक्तीचा आयुष्यकाळ जास्त असतो आणि त्यांना हृदयविकार, मधुमेह आणि रक्तदाब यासारखे आजार कमी होतात. पायी चालणं म्हणजे प्रत्येक पावलावर जप, प्रत्येक श्वासात ध्यान. यात्रेकरू जेव्हा एका गजरात, एका लयीत चालतात तेव्हा त्यांना आत्मिक शांती मिळते. चालण्याने शरीर नम्र होतं, अहंकार कमी होतो आणि सेवाभावना वाढते. निसर्गाच्या कुशीत चालताना मातीचा स्पर्श, वाऱ्याचा श्वास आणि आकाशाचं दर्शन यामुळे मनाला एक दिव्य शांतता लाभते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
औद्योगिकरणामुळे आणि नवनवीन कंपन्यांमुळे प्रगती झाली खरी, पण त्याचबरोबर झाडांची मोठ्या संख्येने कत्तल झाली आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण झपाट्याने वाढलं. या समस्येवर उपाय म्हणून सरकारने कार्बन क्रेडिट नावाचा उपक्रम आणलेला आहे. कार्बन क्रेडिट म्हणजे काय?
तर एखाद्या कंपनीने वातावरणात कार्बन डायऑक्साईड किंवा इतर हरितगृह वायूचं प्रमाण कमी केलं, झाडं लावली किंवा नवीकरणीय ऊर्जा वापरली तर तिला कार्बन क्रेडिट्स मिळतात आणि ज्या कंपन्या जास्त प्रदूषण करतात त्यांना हे क्रेडिट्स विकत घ्यावे लागतात. यामुळे कंपन्यांना पर्यावरणपूरक तंत्रज्ञान वापरण्याची प्रेरणा मिळते आणि उद्योगासोबतच निसर्ग संतुलन राखण्याची जबाबदारीही वाढते. म्हणजेच कार्बन क्रेडिट हा केवळ आर्थिक व्यवहार नसून पृथ्वीला वाचवण्याचा आधुनिक शास्त्रीय व सामाजिक प्रयत्न आहे.
जवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
आज आपण सर्व पाहतोय इंधनाचा वाढता वापर, त्यातून होणारे प्रदूषण आणि त्याचा थेट परिणाम ग्लोबल वॉर्मिंगवर. पेट्रोल, डिझेल आणि कोळशाच्या ज्वलनामुळे कार्बन डायऑक्साईडसारखी हरितगृह वायू वातावरणात वाढत आहे. हे वायू पृथ्वीचं तापमान वाढवतात, पर्जन्यमानात बदल घडवतात आणि निसर्गाचं संतुलन बिघडवतात. म्हणूनच आजची गरज आहे इंधनमुक्त आणि सौर ऊर्जेकडे वळण्याची. सूर्य आपल्याला रोज विनामूल्य शुद्ध आणि अखंड ऊर्जा देतो. हीच ऊर्जा जर आपण योग्य प्रकारे वापरली तर आपला निसर्ग वाचेल, पृथ्वी थंड राहील आणि आगामी पिढ्यांसाठी शुद्ध वातावरण आपण निर्माण करू शकू. सौर ऊर्जा वापरल्याने प्रदूषण जवळपास शून्य असते, विजेच्या बिलात बचत होते आणि इंधनाचा साठा वाचतो. प्रत्येक घर जर सौर ऊर्जेवर चालू लागलं तर पृथ्वीवर दरवर्षी लाखो टन कार्बन उत्सर्जन कमी होईल.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची.
आता वेळ झालेली आहे सायंकाळच्या अल्पोपहाराची. दिंडी येऊन पोहोचलेली आहे संगमेश्वर फाटा साखरपा या ठिकाणी. दिंडी येऊन पोहोचताच रामानंद संप्रदायातील वेदसंपन्न पुरोहितांद्वारे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे यजमानांच्या हस्ते पंचोपचारे पूजन करण्यात आले. सर्व यात्रिकांसाठी पौष्टिक अल्पोपहाराची अतिउत्तमरित्या सोय करण्यात आली होती. सर्व यात्रिकींनी शिस्तबद्धपणे अल्पोपहार ग्रहण केला. याचे सौभाग्यशाली अन्नदाते आहे उर्मिला श्रीपद पाटील. व त्याच जोमाने त्याच ऊर्जेने पुन्हा दिंडी सुसज्ज झाली आपल्या पुढील सुनियोजित प्रवासाकरिता.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
सूर्य आता मावळतीकडे झुकतो आहे. आकाशात सोनेरी रंगाचे सौंदर्य पसरलेले आहे आणि त्या सोनेरी प्रकाशात आपली वसुंधरा पायदिंडी हळूहळू मुक्कामाच्या ठिकाणी प्रवेश करत आहे. आजचे मुक्कामाचे ठिकाण म्हणजे मुक्काम पोस्ट मेढे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. ढोलताशांच्या गजरात वातावरण भक्तिरसात न्हावून निघालेलं आहे. महिला सुवासिनींनी आरतीच्या थाळ्या हातात घेऊन थाळ्यांमधील तेजाने लखलखणारा दिवा, फुलांच्या सुगंधाने भरलेलं वातावरण आणि प्रत्येक चेहऱ्यावर भक्तिभावाची चमक, त्या आनंदाने त्या भक्तिभावाने पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे ओवाळणी करत स्वागत करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
संध्याकाळचा हा पवित्र क्षण, निसर्गानेही जणू भक्तीचा आविष्कार केला आहे. मंद वाऱ्याची झुळूक आणि दिव्यांच्या प्रकाशाने उजळलेले हे दिंडीचे मुक्कामस्थान, सर्वत्र एक अद्भुत वातावरण निर्माण झालं आहे. या मंगल क्षणी रामानंद संप्रदायातील वेदसंपन्न पुरोहितांद्वारे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे यजमानांच्या हस्ते षोडशोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. गंध, फुले, अक्षता, दीप आणि नैवेद्य याच्या सुगंधाने वातावरण अधिक पावन झालं. पूजनानंतर लगेच सांज आरतीचा सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. शेकडो दीपमाळा प्रज्वलित झाल्या. टाळ मृदुंगांच्या गजरात आरतीच्या ज्योती नाचू लागल्या. प्रत्येक यात्रिकीने आपले हात जोडले, मन स्थिर केले आणि गुरुदेवांना प्रणाम केले. त्या क्षणी जणू आकाशातील तारेही झुकून या भक्तिभावाने ओथंबलेल्या क्षणाला साक्षी देत होते. या दिंडीतील प्रत्येक दिवसाची सांगता भक्ती, सेवा आणि निसर्ग संवर्धनाच्या संदेशाने होते आणि आजही त्याचीच अनुभूती सर्वांच्या अंतःकरणात उमटली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी.
या ठिकाणी यात्रिकींसाठी पौष्टिक महाप्रसादाची अतिउत्तमरित्या व्यवस्था करण्यात आली होती. सर्व यात्रिकींनी शिस्तबद्धपणे महाप्रसाद ग्रहण केला. आजचे सौभाग्यशाली अन्नदाते आहे संजय रामराव गाडेकर. सोबतच मिष्ठान्नाचा सुद्धा समाविष्ट करण्यात आला होता. याचे अन्नदाते आहे अर्चना दत्तात्रय मोरे. खरोखरच या वसुंधरा पायदिंडीमध्ये निस्वार्थ भावनेने सेवा करणारे कार्यकर्ते व अन्नदाते यांचे मनापासून कौतुक.
अशा प्रकारे आपण अनुभवलात आजच्या दुसऱ्या सत्रातील अनमोल क्षणांचा प्रवास. चला तर मग सर्व यात्रिकी आज रात्री याच ठिकाणी विश्रांती करतील आणि पुन्हा उद्या सकाळी त्याच ऊर्जेने, त्याच जोमाने पुढील सुनियोजित प्रवासाकरिता मार्गक्रमण करतील. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.